नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. आज पंढरपूरमध्ये कार्तिक वारीच्या निमित्तानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबत पत्रकारांचा वार्तालाप झाला. यावेळी पत्रकारांनी अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम कधी जमा होणार आणि या संदर्भातल्या प्रक्रियेला वेग कधी मिळणार असा प्रश्न जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विचारला होता. या संदर्भामध्ये नेमकं जिल्हाधिकारी काय म्हणाले जाणून घ्या.
हां, त्यामध्ये बघा, आता 20 सितंबरपासून जिल्ह्यामध्ये पूर आला होता, बरोबर? 20 सितंबरपासून तुमच्या आता काय 30 ऑक्टोबर होत आहे, हा ना, 29 ऑक्टोबर. तर पहिला 20 दिवस तर आम्ही लोकांना बाहेर काढणे, चारा पोहोचवणे, त्यांचे पंढरपूरमध्ये फार पूर नाही आला होता, अतिवृष्टी झाली होती पण पूर परिस्थिती खूप कमी होता, तर हे सगळ्यामध्ये व्यस्त होतो. आता शेतीच्या पंचनाम्यामध्ये आम्ही हे केलं होतं. आता आमच्या जिल्ह्यासाठी 867 कोटी मंजूर झालेले आहेत शेती पीकच्या नुकसानच्या. त्याच्या 570 कोटीची यादी आम्ही अपलोड केलेली आहे, हा ना. ते दिवाळीची सुट्टी सगळे असताना यादी अपलोड झालेली आहे. उद्या संध्याकाळीपर्यंत पूर्ण यादी 100% यादी आमची अपलोड होईल. त्यानंतर शासनकडून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाईल. त्यामध्ये आमचा रोल नसते, ते थेट शासनच्या अकाउंटमधून ते DBT मार्फत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जाते. यादी अपलोड 600 कोटीचे जवळपास आज झालेलं आहे. उद्यापर्यंत 100% यादी अपलोड होईल. ते सगळे काम करताना आता इलेक्शनच्या फार जास्त काम असते, मतदार यादी तर हे तर तो खूप काम असते त्यामध्ये, म्हणून थोडा उशीर झालेला आहे. पण आता मला वाटते की इकडे कार्तिकेय वारी संपल्यानंतर ना त्यामध्ये आम्ही वेगाने काम सुरू करणार.